बेसनचे लाडू दिवाळीमध्ये बनवताना काही महत्त्वाच्या टीप आहेत, त्या जर तुम्ही लक्षात ठेवून जर बेसनचे लाडू बनवलात आणि हे लाडू तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर तुमचे लाडू कधीच चुकणार नाहीत. तर करायचं काय, बेसन पहिल्यांदा व्यवस्थित चाळून घ्यायचं, कढईमध्ये तूप घालायचं आणि तुपामध्ये आपल्याला बेसन खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं. आता बघा, ज्यावेळी आपण हे बेसन बाजूला काढणार असतो त्यावेळी पाण्याचा थोडासा हबका मारायचा. याच्याने होतं काय, बेसन दाणेदार होतं आणि लाडूसुद्धा खायला छान लागतात. बेसन परातीमध्ये काढायचं, चांगलं याला कोमट झाल्यावरच याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर आणि वेलची पावडर मिक्स करायची आणि हाताने सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं बेसनमध्ये तूप जास्त झालंय तर तुम्ही कोरडं बेसन खमंग भाजायचं आणि याच्यामध्ये घालायचं. आणि जर तुम्हाला असं वाटलं बेसन कोरडं झालंय तर कडकडीत गरम असं तूप करायचं आणि मग याच्यामध्ये मिक्स करायचं. अशा प्रकारे जर तुम्ही लाडू बनवलात ना तर लाडूचा लगदा अजिबात होणार नाही आणि लाडू परफेक्टच होणार. माझी